नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठी हा छोट्या पडद्यावरील सर्वाधिक टी आर पी मिळवणारा कार्यक्रम आहे. गेले कित्येक सीजन हा कार्यक्रम प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. मात्र असे असताना बिग बॉसबद्दल मोठी बातमी समोर आली आहे. आता समोर येणाऱ्या सीजनपासून हा कार्यक्रम कलर्स वाहिनीवर दाखवण्यात येणार नसल्याची माहिती समोर येत आहे. बिग बॉससोबतच अजून एक कार्यक्रम म्हणजे khatron ke khiladi हा देखील कलर्स वाहिनीवर प्रक्षेपित होत होता. मात्र आता या कार्यक्रमाचे सुद्धा ठिकाण बदलणार आहेत. आतापासून हे दोन्ही कार्यक्रम कलर्स वाहिनीवर दाखवण्यात येणार नसल्याची माहिती समोर आली आहे. आता हे कार्यक्रम दुसऱ्या चॅनलवर दाखवण्यात येणार आहेत. आतापासून हे कार्यक्रम सोनी टी व्हीवर प्रदर्शित केले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर बिग बॉस मराठी हा सोनी टी व्ही मराठी वाहिनीवर दाखवण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमाचे चॅनल बदलण्याचे कारण देखील आता समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार बिग बॉसचे निर्माते आणि कलर्स चॅनलमध्ये मतभेद निर्माण झाले आहे. कलर्स चॅनलकडून या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप केला जात असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे बिग बॉसच्या निर्मात्यांनी चॅनल बदलण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे Bigg Boss Marathi, Bigg Boss Hindi आणि khatron ke khiladi हे तिन्ही कार्यक्रम सोनी टी व्हीवर पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल नेमके काय वाटते ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.